नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी वैभव स्वागत करतो. कसे तुम्ही ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. आणि आज आपण चाललोय असंच एक शेतामध्ये फेरफटका मारायला चाललोय, कारण आज मला ऑफिसला सुद्धा सुट्टी आहे आणि आज आपण आमचं शेतसुद्धा पाहणार आहोत, त्यासोबत आपल्या अवतीभोवतीचा निसर्गसुद्धा आपण पाहणार आहोत. पाहूया. गणपती विसर्जनानंतर थोडा आता पावसाने थोडी विश्रांतीसुद्धा घेतली आणि फार छान वाटतं जरा बाहेर जाताना. खूप पाऊस असं काहीच नाही आणि थोडं फिरायला सुद्धा बरं वाटतं. आता काही दिवसांनी पावसाने विश्रांती घेतली तर खूप बरं होईल, कारण आताच काही दिवसांनी भात कापणीचे सुद्धा दिवस आपल्या जवळ आलेले आहेत. तर आपल्या कोकणातला शेतकरी भात कापणीला सुद्धा सुरुवात करेल काही दिवसांनी.
हाय मित्रांनो, फायनली आपण आमच्या शेतामध्ये इथे आपण आलेलो आहोत. हे पाहू शकता, हे जे आहे ना हे पूर्णतः आमचं शेत आहे. मित्रांनो, पाहत असेल की आता काही दिवसांनी आपली भातशेती कापण्यासाठी पूर्ण व्यवस्थित तयार होईल आणि आपल्याला कोकणामध्ये पूर्णतः भात कापणीचा हंगामही काही दिवसात, थोड्या दिवसात सुरू होईल आणि त्याची सुद्धा आपण व्हिडिओ आपण नक्की हा आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत.
तयार होईल.
चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, कोणी चॅनलवरती आपल्याला नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा.